विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसची दापोली विधानसभा क्षेत्रातील मंडणगड तालुक्यात चौऱ्याहत्तर मतदान केंद्रांची तयारी पूर्ण. मतदान केंद्रावर मतदाराला खालीलप्रमाणे सुविधा देण्यात आल्या आहेत. दिव्यांग व वयस्कर व्यक्तींसाठी व्हीलचेअर व रॅम्पची सुविधा व त्यासाठी स्वयंसेवक नेमण्यात आले आहेत. हिरकणी कक्षाची सुविधा करण्यात आली आहे. प्रथमोपचार सोय आशा सेविकांमार्फत करण्यात आली आहे. ब्रेल लिपीची सुविधा, दिव्यांग व वयोवृद्ध व गर्भवती महिलांसाठी स्वतंत्र रांगेची सोय करण्यात आली आहे. अशा प्रकारे सर्व प्रकारच्या मूलभूत सुविधा पूर्ण करण्यात आल्या आहेत. वीस क्षेत्रीय अधिकारी बारा आहेत. मतदान केंद्रप्रमुख व त्यांचे सहकारी तसेच झोनल पोलीस कर्मचारी, तलाठी, बी ए ओ, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, पोलीस पाटील, शिपाई इत्यादी कर्मचारी मतदान केंद्रावर आपली सेवा बजावत आहेत. लोकशाहीची परंपरा जतन करून मुक्त व निपक्षपातीपणे शांततापूर्वक वातावरणात निवडणुकीचे पावित्र्य राखून सर्व मतदारांनी निर्भयपणे मतदान करावे, असे आवाहन माननीय निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी दापोली, माननीय तहसीलदार मंडणगड, नायब तहसीलदार मंडणगड, निवासी नायब तहसीलदार व महसूल नायब तहसीलदार मंडणगड तसेच मंडणगड कार्यालयातील कर्मचारी यांनी केले आहे.